नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? मजेत राहा, मी पण मजेत. चला, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. चला, मी आज गार्डनमध्ये, माझ्याबरोबर तुम्ही पण. चला, मला झाडं लावायची बाकी आहे, ते मी झाडं आता आज लावून घेते. आता हा पाला दिसतोय ना, तो पाला मी आपल्या किचनमध्ये स्वयंपाकाचा म्हणजे भाजीपाला, फळांची साल वगैरे त्याचा पाला आहे हा वाळलेला. तो मी उन्हामध्ये दोन तीन दिवस उन्हामध्ये ठेवला आणि असा कडक वाळला आणि ते हाताने पण बारीक होऊन जातो. आणि ते ते पाला म्हणजे आपलं खत पण तयार होतं फुलांच्या झाडांना आणि सर्व झाडांना, कुठल्या पण झाडं असू द्या, त्या त्याला खत पण तयार होतं अशा पाल्याचं. मी सर्वात आधी ह्या कुंड्यामध्ये पाला हा टाकून घेतला आहे, ते आपल्याला झाडाला पण खत होऊन जाईल. आणि आपली माती भरतो ते कुंड्यात, तर ती माती पण आपली खाली येत नाही पाणी टाकल्यावर. आणि सर्व मी आता ही झा झाडं आता अशा कुंड्याने एक एक कुंड्याने लावून घेते. ही माती पण मी अशी लाल माती पण विकत घेतली आहे, ती पण आम्हाला दोन गोण्या तीनशे रुपयाच्या गोण्या पडल्या. एका गोणीमध्ये म्हणजे चार ते पाच घमेले असेल अंदाजे. लाल माती पण आम्हाला विकत घ्यावी लागते. झाडं म्हणजे छान राहते बा लाल मातीमध्ये राहिले ना तर झाडं पण छान आणि वाढ पण छान होते झाडांची आणि माती पण भुसभुशीत राहते. चला, मी हे कुंड्यामध्ये आता सर्व फुलांची झाडं आहे ना असे अशा पद्धतीने लावून घेते. चला, कोणाला आवडते बरं झाडं लावायला, फुलांची झाडं वगैरे, ते मला कमेंट करून सांगा. चला, हे झाड मा ते पिशव्या असतात, त्या पिशव्या पण लवकर निघत नाही ते. आता सर्व झाडं मी असे ना लावून घेते सर्व. दोन तीन दिवस झाले तसे माझ्या नर्सरीमधून आणून ठेवलेले आहे. दोन तीन दिवसापासून मी नर्सरीतून हे झाडं आणून ठेवले. आता हे झाडं मी लावून घेते आज. जसा वेळ भेटेल तसा मी झाडं वगैरे लावते किंवा असं.
आता हे झाडं बघा सगळे फुलांचे आणि एवढे छान छान झा फुलं आहे ना, असं वाटतं फुल पण तोडू नये ते झाडाचे, एवढे छान असेच राहावं, एवढे छान दिसतात फुलांची झाडं. आणि मला मेन म्हणजे जिन्यामध्ये पण ठेवायला खूप आवडतात फोटो वगैरे काढण्यासाठी. असे मी ना सगळेच कुंड्या आता असे भरून घेते सर्व. आणि मी झाडं पण किती जवळजवळ वीस प वीस बावीस झाडं आणले मी नर्सरीमधून. आणि बरेच झाडं मी फुलांचेच झाडं आणले, मला फुलं खूप आवडतात. चला मी फुलांचे झाडं सर्वात आधी लावून घेते. जास्वंदीचे झाड पण आणले एक, अबोली कलरचं जास्वंदी आहे ते. आता त्याला कुंडी मोठी पाहिजे ना, ते कुंडीत नाही लावता येणार. तोपर्यंत असंच ठेवू, तोपर्यंत कुंड्या येत नाही तोपर्यंत असंच ठेवून देऊ, ते नंतर करणारे परत कामं. आणि खूप छान वाटते बघा ना ते फुलं वगैरे लावले. हे पण छोटं आहे, याला ना निळ्या कलरचं फुलं येतं, ते पण म्हणजे असं स लगेच सुकल्या जातं ते, आपले आणले का लगेच सुकल्या जातं ते. तरी आपण प्रयत्न करतो बा चांगलं राहणार. आता हे एक मोठी कुंडीमध्ये पण मी आता तीन साधा फुली लावले आहे तीन कलरमध्ये, व्हाईट कलर, पिंक कलर आणि एकदम रा असा जांभळा कलर आहे. अशा तीन कलरमध्ये मी कुंड्या लावल्या आहे. तीन एका कुंडीमध्ये तीन झाडं लावते आणि छान पण वाटतं बघा, त्याला फुलं पण आहे आणि याला पण आहे. ही पहिले एक पहिलं झाड आणलेलं आहे. अशा तीन बसतात एका कुंडीमध्ये असे. ही मला तर सव्वा फुटाची कुंडी असेल, सव्वा एक म्हणजे झाडं आणि हे छान वाटतात असे छोटे छोटे झाडं पण ठेवायला. आता चला एवढे झाडं लावले बघा, असे एवढ्या कुंड्या भरून घेतल्या मी आता. आणि हे पण झाड म्हणा आमच्या रिवनने तोडून तोडून पाणी टाकलं, सगळं तोडून टाकलं. आता हे परत पूर्ण काढून टाकली मात त्याची, आता पूर्ण लावून घेतलं ते झाड, तेव्हा तिथं लावलं ठेवलं. आता हे दुसरे एक गे गेटवरचं गेटजवळचं लॅम्पजवळचे झाड आहे हे दोन दोन कुंड्यांनी. आणि मस्त छान कलर येते फुला याचा पानांचा पण बघा, पूर्ण मातीचं माती खाली राहिली आणि झाडच वर निघाले, एवढं पॅक झाली ती माती. आता हे परत झाडं, आता हे एक एक पानं म्हणजे काड्या तोडून घेते मी, सगळं मूळ पण तोडून टाकणार आहे त्याचे, परत नवीन झाडं त्याचे तयार करते मी आता त्याच्यात ठेवायला.
तर आता सर्व काड्या वगैरे असं मुळं काढून टाकायचे, पूर्ण छान चांगल्या चांगल्या का काड्या इथे ठेवायच्या. आणि हे पूर्ण याच्यामध्ये ठेवल्यामुळं पूर्ण सुकून गेलं ते वरती उन्हाने. दोन दिवस आणि म्हणजे एक रोज पाणी टाकतं तरी पण सुकल्यावानी झालं, दोन दिवसात असे सुकल्यावानी झाले ते. आता परत तिकडं गार्डनमध्ये आणून ठेवले. आता त्या उन्हा ऊन येतावर नाही ठेवायचं आता. आता हे सगळं झाडाचे आता अशी गोल कटिंग करून घेते. आणि गेट मेन लॅम्पच्या जवळ खूप छान दिसते हे झाडं. त्याला कलर पण एवढा छान आहे ना, कलर म्हणजे असा जांभळा पण नाही आणि राणी पण नाही, असा छान कलर आहे. आणि त्याच्यामध्ये हिरवा कलर पण खूप छान आहे दिसतो. पानं त्याचे पूर्ण असं जांभळ्या कलरसारखे पानं आहे त्याचे. आणि गेट लॅम्पच्या जवळ ठेवल्यानं खूप छान दिसतं ते, बाहेरून पण लुक भारी दिसतो त्याचा. आता हे अशा पद्धतीने मी सर्व असं कटिंग करून घेतली आहे. आणि कसं ते दोन तीन दिवसात लगेच वाढून जातं ते, म्हणजे बरंच एक लगेच वाढायला सुरुवात होते ती. जशी कटिंग करू तसे तसे गोल गोल छान वाटतं. आता हे पूर्ण मी कुंडीत लावून घेते बा, असे पूर्ण पाला काड्या काड्या सगळ्या तोडून आणल्या आहे. आता एक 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 लावून घेते सगळे कुंड्यांनी. पुन्हा असं एक एक जवळजवळ लावून घ्यायचे आपले, म्हणजे दाट दिसतात, भारी दिसतात म्हणे. अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचे सर्व. जवळजवळ लावले ना ते वा दाट वाढतात ना, वाढल्यानंतर खूप छान दिसतात. चला आता झाले माझे इथले कुंड्या वगैरे भरून. मग आता झाडाला वगैरे पाणी पण टाकून घेते. हे मी काकडीचं काकडी आणि बटाट्याचं साल ना एका बादलीमध्ये ठेवलं होतं, पाणी तयार व्हायला, त्याचं खत तयार होतं ना त्याने, तर ते बादलीमध्ये टाकून काकडीचं साल, काकडी बटाट्याची साल वगैरे संत्रीचे साल ते ना बादलीमध्ये पाण्यात टाकून ठेवले. आणि ते पाणी आपल्याला टाकायचं आहे झाडांना, म्हणजे झाडाला फुलं पण छान येतात आणि खत पण तयार होतं त्याचं, म्हणजे खत म्हणून पण वापर होतो त्याचा फुलांना. आता हे अशा पद्धतीने मी सर्व झाडं ना लावून घेतले. आता पाणी टाकून घेते सर्व झाडांना. आणि माती पण येते फरचीवर लगेच डाग पडत ते लाल मातीचे. पहिले आधी झाडून वगैरे घेतलं ते तिथलं. आता असं पाणी टाकून घेते मी सर्व झाडांना. आणि झाडानेच पाणी टाकलं ना तर छान झा बसतं पाणी. आणि मोटर जर लावली तर पूर्ण झाडं आहे ना पूर्ण वाकून जातात, पूर्ण मूळ उघडं पडतं त्याचं झाडांचं. मग ते रोज झाडाने रोज मला उन्हाळा लागल्यापासून दोन टाईम पाणी टाकावं लागतं झाडांना. आता इकडे पण झाडे बरेच, गवती चहा आहे, गुलाबाची झाडं वगैरे.
अंजीरचे झाड पण आहे. मग छोटे छोटे निळ्या कलरचे फुलाचे झाड पण आहे इकडे ह्या साईडला लावलेले. आता इकडे हे कुंड्यामध्ये वरती होते गॅलरीमध्ये, आता ती मी परत खाली आणले. आता इथं ठेवून ऊन लागतं ना खूप, हाव वरती पण खूप ऊन आणले की स सुकून जाते ते पानं त्याचे. मग ते परत खाली आणून ठेवले, आता गार्डनमध्ये ठेवले. आता पावसाळा चालू झाला का मग परत वर ठेवणार. अशा पद्धतीचे मी लावून घेतले बघा, असं दाट झाले बघा. एवढे फुलाची झाड आहे बघा माझ्या. आहे एक तीन आहे.